आपल्याला कल्पना आहे की मुंबई महापालिकेने कोस्टल रोड हा प्रकल्प हाती घेतला होता. 11.75 किलोमीटरचा हा प्रकल्प आणि जर आपण त्याचे वेगवेगळे इथे येणारे पूल गृहीत धरले तर जवळपास 35 किलोमीटरचा हा टोटल प्रकल्प आहे. आणि हा प्रकल्प आता रस्त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर पूर्ण झालेला आहे आणि तो पूर्णपणे आता वापरामध्ये आलेला आहे.
पूर्ण झालेलं.
तर याच्यामुळं दक्षिण मुंबईमधली जी वाहतुकीची समस्या होती ही जवळपास संपुष्टात आलेली आहे.
पण चालू.
या प्रकल्पाचाच एक भाग म्हणून आपल्याला याचं जे भराव टाकून आपण जमीन तयार केली या पूर्ण रस्त्यासाठी, आपण जे हे सगळं बघता ही भराव टाकलेली जमीन आहे आणि ही पूर्णपणे आवश्यक ती मानकं पाळून, पर्यावरणाची काळजी घेऊन आणि न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे हा भराव टाकण्यात आलेला आहे.
हो हो हो. कॅमेरामन दाखवू शकेल आपल्याला. हा जो रस्ता दिसतोय आपल्याला, इथून जो गाड्या जात आहेत, हा सगळा कोस्टल रोडचा भाग आहे. इथे भराव टाकून तो रस्ता तयार केला आणि त्याच्या पुढे हा जो पूर्ण दिसतोय आपल्याला एवढा मोठा, हा देखील भराव टाकून तयार केलेला रस्ता आहे. बरोबर आहे ना?
अगदी बरोबर आहे. तर आता भराव टाकल्यानंतर रस्त्याच्या कामाच्या बरोबरच जो आपल्याला अतिरिक्त भराव आहे त्याचं सौंदर्यीकरण करून फक्त रस्त्यापुरतं मर्यादित न राहता एक चांगला चालायचा रस्ता, जसा खूप वर्षापूर्वी ब्रिटिशांच्या काळामध्ये मरीन ड्राईव्ह तयार झाला, त्यानंतर जर खुल्या चौपाट्या सोडल्या तर अशा पद्धतीचे कुठलीही चालण्यासाठी व्यवस्था मुंबईकरांना उपलब्ध झालेली नव्हती. तर त्याच वेळेला महापालिकेनं आणि शासनाने असं ठरवलं की या सागरी किनाऱ्याच्या निमित्तानं एक तर इथे एक सुंदर लँडस्केप गार्डन तयार झालं पाहिजे, ज्याची ऑलरेडी आता आम्ही तयारी सुरू केलेली आहे. पण त्याचबरोबर एक सुंदर असा प्रॉमिनाड ज्याला आपण म्हणतो तो देखील तयार झाला पाहिजे. आणि आपण पाहताय की हा जवळपास आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे.
म्हणजे हा पूर्ण होत आलाय आणि मला वाटतं की आपण लोकमतच्या निमित्ताने पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या जनतेला आणि देशभरात जे कोणी हे बघत असतील त्यांना दाखवतोय की पहिल्यांदा अशा पद्धतीचं एक वॉकथ्रू आपण करतोय.
हो.